700 एकर बघितली, पण आम्हाला 300 एकर कमी पडते, त्यामुळे आम्ही ती पॉईंट बदलिला. आम्ही सगळेचे सगळे 5 ते 6 करोड मराठी एकत्र यायला लागलो आता.
महाराष्ट्रातील संपूर्ण 6 ते 7 कोटी marathi बांधव पुन्हा एकत्रित येणार. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी marathi बांधवांची भली मोठी विराट सभा 900 एकर जमिनीवरती होणार. पहा मनोज जरांगे पाटील काय म्हणताय. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा, अन्यथा आम्ही महाराष्ट्रातून सर्व राजकीय नेत्यांना पाडू शकतो, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारला मराठा समाजाने तगडं आव्हान दिले आहे. आमच्या आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आम्ही प्रत्येक जिल्ह्यातून 2 marathi बांधव उमेदवार म्हणून उभे करू. आणि
मला उद्रेक जाळपोळ करायची नाही, सरकारला ती घडून आणायची, भांबेरीत बी त्या दिवशी आणायची होती. बेचिराख राज्य झालं असतं त्या दिवशी जर चकमक झाली असती तर. मला नाही होऊ द्यायचा, शांत ठेवायचं राज्य.
कसं स्वरूप असणार आहे?
नाविलाज आहे माझा. मराठा समाज शांततेत मला पुन्हा एकदा माझ्या मायबापाला आम्हाला एकत्र यावं लागतं, कारण यांची दडपशाही गृहमंत्र्याची, फडणवीस साहेबांची दडपशाही, दहशत आणि गुंडगिरी हे सत्तेच्या जोरावरती चालली, हे संपवायचं असेल तर मला माझ्या मराठा समाजाला आम्हाला एकत्र यावं लागतं.
यासाठी टोटल 2000 उमेदवारी अर्ज उभे करण्याची तयारी देखील आहे. 2000 उमेदवार म्हणजे भाजपच्या 1% प्रमाणे देखील नाही. महाराष्ट्रामध्ये भाजपचे टोटल 45 उमेदवार आणि marathi बांधवांचे टोटल 2000 उमेदवार उभे राहिले तर भाजप सरकारला चांगलेच तगडे आव्हान मिळणार आहे.